नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा दाल तडका. तर त्याच्यासाठी मी इथं तुरीची डाळ घेतली आहे आणि थोडी मसुरीची डाळ घेतली लाल. आता या डाळी आपण चांगल्या स्वच्छ धुवून घेऊ. 2-3 पाण्याने चांगली डाळ स्वच्छ धुवून घ्यायची चोळून अशी. हे बघा डाळी चांगलं धुवून घेतलेत मी आता. तुम्ही मसुरीच्या डाळीच्या ऐवजी मुगाची डाळ पण टाकू शकता. आता याच्यात मी पाणी टाकून घेते आणि आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या लावून डाळ शिजवून घ्यायची. हे बघा मस्त शिजली डाळ. हे बघा डाळ दिसते पण आहे, शिजली पण आहे. आता याच्यात मी पाणी टाकून याला फोडणी देऊन घेणार आहे. डाळ जास्त घट्ट केली का ती जेवढी शिजते तेवढी थंड झालं का घट्ट होते. मग यात पाणी टाकलं आता थोडं आणि त्याला आपण फोडणी देऊन देऊ. इथं बघा मी आता कढई ठेवली आहे. आता याच्यात मी तेल टाकून घेते. इथं मी असं याच्याने 2 पळ्या तेल टाकलंय. आता आपण डाळीला चांगली फोडणी देऊन घेऊया. बघा तेल आता गरम झालं का आपण याच्यामध्ये टाकायचे जिरे मोहरी आणि थोडंसं हिंग घेतलंय मी. आता हे आपल्याला चांगलं तडतडून घ्यायचं आहे. जिरे मोहरी आणि हिंग चांगलं फुलं द्यायचं आहे मस्त. लय मस्त लागते मग डाळ. जेवढा चांगला तडका झाला का तेवढी डाळ चांगली लागते खायला. हे बघा जिरे मोहरी चांगली अशी तडतडून घेतलं असा आवाज येतोय. आता इथे बघा मी बारीक चिरून लसूण आणि अद्रक आणि 2 हिरवी मिरच्या घेतले. तर पण आपल्याला याच्यात टाकून चांगलं परतून घ्यायचं. बघा लसूणाचा हलकासा लाल होतं. लसूण आणि मिरची सगळं चांगलं असं कलर बदललाय बघा. आता याच्यात मी 2 बारीक चिरून घेतलेले कांदे हे टाकते. कांदे की आपल्याला परतून घ्यायचं चांगल्या तेलामध्ये. चांगलं आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे, जास्त नाही. हे बघा कांदा बी असा हलकासा मऊ करून घेतलाय. आता याच्यात टमाटे टाकू. इथे 2 टमाटे घेतले तसे बारीक चिरून मी उभे चिरले. तर टमाटे बी आपल्याला चांगले मऊ करून घ्यायचे, तवर तेलात परतून घ्यायचं आपल्याला. बघा टमाटे बी चांगले मऊसूद झाले. आता इथं बघा हळद आणि लाल मिरची घेतली, ही बी टाकूया आणि यातला बी आपण तेलात परतून घेऊ थोडंसं आणि मग डाळीला फोडणी देऊन घेऊ. हे बघा मसाला पण चांगला असं मिक्स झालाय तेलामध्ये. आता त्याच्यात आपण डाळीला फोडणी देऊन घेऊ. आता याच्यात मी पाणी टाकणार आहे बघा थोडं. डाळ जशी शिजते तसं घट्ट होत राहते ती. बघा किती मस्त डाळ बनली आहे. आता याला आपल्याला चांगली अशी खळखळून चांगली उकळी येऊन द्यायची. अजून थोडं पाणी टाकलं मी. आता याला उकळून घेऊ आणि चांगलं. तर याच्यात बघा आपल्याला टाकायचं चवीपुरतं मीठ आणि सगळं असं मिक्स करून घेऊ. हे बघा किती मस्त उकळी आली डाळ. आता चांगली उकळून घेतली आहे. बघा किती मस्त बनली डाळ पण. आता याच्यात बारीक चिरलेलं कोथिंबीर टाकायचा आणि डाळ आता काढून घ्यायची. त्यानंतर आता मला तडका देऊन घ्यायचा आहे. इथं बघा मी आता तडका देण्यासाठी डाळीला तूप घेतले आणि थोडंसं तेल मिक्स केलं त्याच्यामध्ये. तुम्ही नुसतं तूप पण घेऊ शकता. ते गरम झालं का आपल्याला याच्यात बघा असं मी उभा चिरून घेतलाय लसूण आणि अद्रक घेतले उभा चिरून.
तेल आपलं तूप आणि तेल चांगलं गरम होऊ देऊ. आता इथं बघा तूप आणि तेल असं चांगलं गरम करून घेतलं. याच्यात अद्रक आणि लसूण मी टाकते. चांगलं याला हलकंसं कलर येऊ द्यायचा आपल्याला. तर चांगला कलर आलाय. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे बघा मी 2 लाल मिरच्या घेतल्या सुक्या, हे आपण टाकून तेलामध्ये आपण तेल गरम आहे परतून घेऊया. आणि इथं मी कश्मीरी लाल मिरची घेते, पण टाकून द्यायची आपल्याला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला डाळ तडका ओतायचा आहे ह्यो. आता आपण तडका डाळीत घेऊया. किती मस्त दिसते आपली डाळ, एकदम तयार आहे खाण्यासाठी. बघा दाल तडका. इथे बघा मी जीरा राईस पहिले भात बनवून घेतलाय. आता त्याला मी परतून घेणार आहे बघा तेलामध्ये, जिऱ्यामध्ये. आता इथं मी कढईत तेल गरम करायला ठेवलंय. आता याच्यात जिरं टाकूया आणि आपल्याला आता ही भात परतून घ्यायचा बघा.
चांगला आता परतून घ्यायचा आपल्याला भात.
हे बघा भात आपल्याला चांगला असं जिऱ्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तयार आहे बघा आपला दाल तडका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, नक्की करा.